जसं की आता मॅच मेकिंग असते, जसं लोक कुंडली मॅच करतात एकमेकांची, हँडरायटिंग अनालिसिस करणं पार्टनरची गरजेची वाटते का तुम्हाला?
हो. डेफिनेटली गरजेची असते. आपण जर छोट्या-छोट्या गोष्टी एवढं चूज करून घेतो किंवा आपण कुठेही शॉपिंगला गेलं तरी आपण इतकं बारकाईने बघत असतो. तर मग हा तर आपल्या लाईफचा प्रश्न आहे. मग आपण तिथे थोडंसं अजून कीन होऊन किंवा अजून इन्फॉर्म्ड डिसिजन घेतला, कॉशियस डिसिजन घेतला, तर it is going to benefit us rather than anybody else.
कॉश. हं, हं. Right. मग त्याच्यामध्ये आपण काय काय सांगतो?
So आपण बेसिकली याच्यामध्ये जेव्हा दोन हँडरायटिंग्ज येतात, तेव्हा आपण दोघांचे ट्रेट्स सांगतो एकमेकांना.
हं, हं.
वन टू वन काउन्सिलिंग होतं आधी.
हं.
लग्नाकरता बघतायत का अजून कशाकरता बघतायत?
हं.
So whenever we see both the handwritings, आपण त्यांना स्ट्रेंथ्स, वीकनेसेस दोघांच्या सांगतो.
हं. बरं.
तर मग तसंच when you get to know that person in detail, आपल्याला नक्की कळतं की आपल्याला कुठल्या गोष्टींना ॲडजस्ट करायला लागणार आहे आणि कुठल्या गोष्टींना नाही करायला लागणार आहे.
राइट.
सो इथे पुढे जे डिस्प्युट्स होणार आहेत किंवा पुढे जे मॅरेज नंतर, लग्नानंतर जे प्रॉब्लेम्स येणार आहेत, हे जर आपल्याला आधी कळले, त्या माणसाचं पॅटर्न आहे हा आहे किंवा त्याचं थिंकिंग असं आहे, माइंडसेट असा आहे, त्याच्या सवयी अशा आहेत, तर मग it becomes easier for that person to handle the other person.
हं. हं.
म्हणजे जे कोणी तुमचा स्पाऊस होणार आहे किंवा जे कोणी तुमचा पार्टनर असणार आहे, so we can handle the relationship in a much better and a positive way.